नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण किचन किंग मसाला बनवणार आहोत. हा मसाला तुम्ही इत भाज्या किंवा चिकन मटणमध्ये हा वापरू शकता तुम्ही. आपण व्हेज कोल्हापुरी, मटर मटार पनीर किंवा इतर भाज्या, तुम्ही कुठल्याही भाज्या केल्यात तर हा मसाला आपण त्या भाजीत किंवा चिकन मटनमध्ये हा मसाला आपण टाकू शकतो आणि भाजीला मस्त वास पण येतो आणि चव पण येते या मसाल्याची. तर मी इथे हे साहित्य घेतलेलं आहे. इथे मी एक चमचा खसखस घेतलेली आहे, तीन चमचे धणे, एक चमचा चणा डाळ, एक चमचा मी ते जिरं घेतलेलं आहे, शहा जिरं घेतलेलं आहे. तुम्ही साधं जिरं घेतलं तरी काहीच हरकत नाही. एक दोन तीन तमालपत्र घेतलेले आहेत, एक दोन जावित्री घेतलेला आहे, सुंठ घेतलेला आहे अर्धा, दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत दोन ते तीन, चार ते पाच हिरवी मिरची घेतलेली आहे, दोन चक्री फूल, एक मसाला वेलची, एक छोटा तुकडा जायफळचा घेतलेला आहे, सात ते आठ लवंग घेतलेले आहेत आणि आठ ते दहा मिरी घेतलेला आहे. इथे मी कच्ची बडीशेप घेतलेली आहे, अर्धा चमचा मी इथे मेथी घेतलेली आहे आणि एक चमचा हळद, एक चमचा इथे मी राई घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा सैंधव मीठ घेतलेला आहे आणि एक चमचा लाल तिखट. तुम्ही लाल तिखटच्या बदली सुक्या दोन तीन मिरच्या घेतल्या तरी काहीच हरकत नाही. मी ते लाल तिखट घेतलेलं आहे. तर आपण हे सर्व आता थोडं गरम करून घेणार आहोत. तर मी आता इथे धणे टाकते, त्यानंतर बडीशेप, त्यानंतर चणा डाळ, जावित्री, दालचिनीचे तुकडे, दोन चक्री फूल, एक मसाला वेलची. हे आपल्याला जास्त भाजायचं नाही, एक दोन तीन मिनिट थोडं गरम करायचं आहे. त्यानंतर हिरवी वेलची, लवंग, मिरी, त्यानंतर जिरं, काळं सॉरी मोहरी आणि तमालपत्र. एक दोन तीन मिनिट आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. खसखस टाकते मी आता.
आपल्या या मसाल्यांचा वास मस्त येतोय. विकतचा किचन किंग मसाला आणण्यापेक्षा असा घरगुती बनवलात ना आपला ताजा मसाला, तर टिकतो पण चांगला आणि चव पण चांगली येते. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आता गॅस बंद केल्यानंतर आपण त्यामध्ये मेथी टाकतोय, कारण ती गॅस चालू असेल आणि तेव्हा टाकली तर ती करपू शकते, त्यामुळे आपण शेवटी टाकतोय मेथी. आता हे आपलं चांगलं भाजलेलं आहे. आता आपण हे एका ताटात काढून थंड होईपर्यंत वाट पाहणार आहोत. हे आता मसाले थोडे थंड होईपर्यंत आपण वाट पाहणार आहोत. अब आपला मसाला आता चांगला थंड झालेला आहे. आता आपण हा मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहोत. त्याआधी हे पहा, मी सुंठ तुम्ही पावडर घेतली तरी काहीच हरकत नाही, मी सुंठचे तुकडे घेतलेले आहेत ते टाकणार आहे. त्यानंतर जायफळ, हळद, सैंधव मीठ, लाल तिखट, त्यानंतर हा आपला मसाला. आता हे मी फिरवून घेणार आहे, एकदम बारीक करायचं आहे आपल्याला. आपला मसाला इथे तयार झालेला आहे, वास एकदम भारी येतोय. हा मसाला आपण कुठल्याही भाजीत टाकू शकतो. भाजी झा होत आली की मग त्यामध्ये टाकायचा. आणि आपण
आणि आपण व्हेज कोल्हापुरी, मटार पनीर किंवा इतर chicken, mutton, south Indian recipes असतात ना, त्यामध्ये हाच मसाला वापरतात, किचन किंग मसाला. ह्याची ग्रेव्ही पण खूप छान होते.
आपला किचन किंग मसाला इथे तयार झालेला आहे. हा मसाला तुम्ही हवाबंद बरणीमध्ये एक दोन तीन महिने चांगला टिकतो. आणि हा मसाला फ्रीजमध्ये नाही ठेवायचा, असा बाहेरच ठेवायचा आहे कोरड्या ठिकाणी.
या मसाल्याचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे, तुम्ही नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.